नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती बार्शी आवकाली एकशे एक्याण्णव क्विंटल, किमान दर चार हजार दोनशे रुपये, कमाल दर चार हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पंचवीस रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर आवकाली दहा क्विंटल, किमान दर चार हजार एकशे पंच्याऐंशी रुपये, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पंच्याऐंशी रुपये, कमाल दर चार हजार एकशे पंच्याऐंशी रुपये. पुढील बाजार समिती सोलापूर आवकाली एकावन्न क्विंटल, किमान दर चार हजार दोनशे रुपये, कमाल दर चार हजार तीनशे चाळीस रुपये, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पंधरा रुपये जात आहे लोकल सोयाबीन. पुढील बाजार समिती अमरावती आवकाली आहे तीन दोन हजार तीनशे बावन्न क्विंटल, किमान दर चार हजार पन्नास रुपये, कमाल दर चार हजार दोनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास रुपये.